गावामध्ये बिबट्यांनी हल्ला केलेला आहे. दोघं आज एकत्र आहेत. बिबट्यांची संख्या कमी होत नाही, वारंवार हल्ले होत आहेत. आमदार साहेब सोबत आहेत.
वारंवार हल्ले होत आहेत, यासाठी आमदार साहेबांनी आपल्याला इथं त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलंच आहे. त्याला उपाययोजना करण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे आणि फॉरेस्टमध्ये जे काही थोड्या बऱ्याचशा प्रमाणात त्यांना काही अधिकार कमी आहे, त्याला त्यांना जास्त प्रमाणामध्ये अधिकार दिले गेले पाहिजेत. ज्या पद्धतीने आपल्याला छोटी छोटी काही पिंजरा लावायचा असेल तरीसुद्धा त्यांना साधं नागपूरला जावं लागतं, त्यांची तिकडनं जावं लागत म्हणण्यापेक्षा त्यांची परवानगी घ्यावी लागते. ते जर त्यांचे अधिकार जर खालच्या लेवलला आले तर इथं फास्ट त्याला उपाययोजना होऊन हे जे हल्ले आहेत ते आपल्याला थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल.
आमदार साहेबांनी काय करणं अपेक्षित आहे?
नाही, आमदार साहेब असतील ते त्यांच्या पद्धतीने सरकारकडे ते सध्या सत्तेत असल्यामुळे ते त्यांच्या मार्फत त्यांचे प्रयत्न चालूच आहेत. अधिकच्या प्रमाणामध्ये त्याच्यात कशी सुधारणा करता येईल, त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग करून, मंत्र्यांबरोबर मिटिंग करून, त्याच्यात काही कायद्यात सुधारणा करून आता पुढच्या काही कालखंडामध्ये अधिवेशन आहे, त्यामध्ये निश्चितच ते त्याच्यात उपाययोजना करतील आणि त्या पद्धतीने आपल्या तालुक्याची याच्यातून सुटका करतील, यात काही शंका नाही.
बिबट्यांचं नियंत्रण करण्यासाठी शासन कमी पडतं म्हणून जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे विद्यमान आमदारांच्या निवासस्थानावर मोर्चे आणणार आहेत, आंदोलन करणार आहेत, कसं पाहता?
ते दोन्ही आजी माजी दोन्ही आमदार हे खरं पाहिलं तर सत्तेत आहेत. त्यांनी इकडं भांडत बसण्यापेक्षा तिथं सरकारच्या दरबारामध्ये जाऊन भांडावं. त्यांच्याबरोबर आपण सर्वजण महाविकास आघाडीचे सुद्धा सर्वजण घटक पक्ष एकत्र येऊन आपण तालुक्याला खरं हे मोठं संकट आहे, भविष्यात हे संकट फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि ते आधी थोडीशी नांदी म्हटली तरी काही वावगं ठरणार नाही, परंतु काही करून आपल्याला सर्वांना एकत्र जाऊनच त्याला सामोरं जाऊन हा प्रश्न सोडला पाहिजे.
विद्यमान आमदार आणि तुम्ही दोघं पहिल्यांदा जाहीर एकत्र दिसता. ते विद्यमान आमदार आहे, तुमच्या नावाची वेगळी चर्चा होते. काय बेनके साहेबांना पाठिंबा की स्वतः इच्छुक आहात?
आता आपण पेशंटला भेटण्यासाठी आलो.
पेशंट बरं आहे.
पेशंटला भेटण्यासाठी आलो, तो विषय आपण घेतला तर बरे होईल.
काय वाटतं पण?
हा.
इच्छुक का पाठिंबा?
आता आपण भेटण्यासाठी आलो, तो आता इथं त्या पेशंटची हे करून बाहेर गेले वाटतं तर.
बिबट्यांची संख्या कमी होत नाही, काय करायला?
आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला पिंजरे लावून जिथे जिथे बिबट्या आपल्याला पकडून घेऊन तो व्यवस्थितरित्या त्याला सोडवता येईल दुसऱ्या जंगलात.
आता ज्या बिबट संदर्भात ज्या काही हालचाली किंवा आमदार साहेबांनी ज्या काही गोष्टी पुटअप केल्या सरकारकडे, त्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात का? कसं काय ते काम?
माझ्या माहितीनुसार नाही, मला खासदार साहेबांची माझी मध्यंतरी जे हल्ले झाले त्यावेळेस मी तिथे होतो पिंपरी पेंढारमध्ये, आणि खासदार साहेबांवर माझी चर्चा झालेली आहे. त्यानुसार खासदार साहेबांचं म्हणणं असं आहे का जी फाईल आपल्याला केरळसारख्या राज्यामध्ये जी आपत्ती घोषित होण्यासाठी, जी महाराष्ट्र राज्य घोषित होण्यासाठी त्याला काही फाईल्स तयार केलेल्या आहेत, त्या फाईल खालून वरती राज्य शासनाने वर केंद्र सरकारकडे पाठवले नाही. त्या पाठवण्याचा प्रयत्न जर आमदार साहेबांच्या मार्फत लवकरात लवकर झाला तर 100% खासदार आणि आमदार मिळून आपल्या तालुक्यात याच्यातून सुटका निश्चितच होईल.
एकंदरीत आमदार अतुल बेनके यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
आता ते माझे वरिष्ठच आहेत, म्हणजे होते, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. आता काम सर्वांचंच चांगलं आहे.